कोणत्याही शहराच्या विकासासाठी इच्छाशक्तीसोबतच गरजेची असते दूरदृष्टी. तेच विजन ध्येय गाठण्याची दिशा देते. असं म्हणतात की इमारतीचा पाया जेवढा भक्कम तेवढी ती मजबूतपणे उभी राहते. नगरच्या सर्वांगीण प्रगतीच्या पायाभरणीचं तेच स्वप्न अरुण काका जगताप यांनी पाहिलं. जनसेवेचं व्रत निभावण्याचं तेच बाळकडू संग्राम भैयांना मिळालं. वारकरी संप्रदायाचा वारसा असणाऱ्या जगताप कुटुंबाची नगरबद्दलची बांधिलकी सर्वश्रुत. आमदार संग्राम भैयांच्या कामातून नगरकरांना ती वेळोवेळी जाणवते. राजकारणाची समाजकारणाशी सांगड घालत नगर विकसित करण्याची ही बांधिलकी. सर्वसामान्यांसाठी, नगरसाठी सतत काही करण्याची धडपड महापौर पदाच्या त्यांच्या पहिल्याच टर्ममध्ये नगरकरांना दिसली. विकासाचा बॅकलॉग भरून काढणारं नेतृत्व हवं म्हणून सर्वसामान्य मतदारांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत संग्राम भैयांना प्रचंड मतांनी निवडून दिलं. नगरकरांच्या विश्वासाला जागण्यासाठी विकासाला गती देणं गरजेचं आहे, ही जबाबदारी ओळखून संग्राम भैयांनी विकास कामात स्वतःला झोकून दिलं. नगरला स्मार्ट सिटी बनवण्याचा आराखडा त्यांच्या दृष्टिक्षेपात होताच. पहिली टर्म असतानाही त्यांनी वरिष्ठ नेत्यांच्या, मंत्र्यांच्या संपर्कात राहून नगर विकासाची कामं मार्गी लावली. मिळालेल्या संधीचा नगरला फायदा करून द्यायचा एवढ्याच ध्येयानं ते काम करत राहिले. सामान्य माणसांबरोबर राहायचं, त्यांचे प्रश्न समजावून घ्यायचे आणि ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे झटायचं, हे आमदार संग्राम भैयांचं धोरण. त्याची पावती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मिळाली. सलग दुसऱ्या वेळी संग्राम भैया आमदार झाले. नगरच्या विकास रथाचं पुन्हा एकदा सारथ्य करण्याचं आव्हान निश्चयी संग्राम भैयांनी स्वीकारलं. दुसऱ्या टर्ममधल्या कामाचं संग्राम भैयांचं नियोजन तयार होतं आणि अचानक संकट आलं कोविड महामारीचं. त्याच्यापुढे जागतिक पातळीवरच्या आरोग्य संघटना, बडे बडे देश, महासत्ता हतबल होत्या. सगळ्यात महत्वाचं होतं माणसांचा जीव वाचवणं. लोकप्रतिनिधीनं कसं काम करायला पाहिजे हे संग्राम भैयांनी कोविडच्या दोन्ही लाटांमध्ये दाखवून दिलं. पेशंटसाठी हॉस्पिटलमध्ये बेड नाहीत, रुग्णवाहिका मिळत नाही, रक्ताचा तुटवडा, रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध नाहीत, अनेकांच्या रोजीरोटीचा प्रश्न, अंत्यसंस्कारांच्या अडचणी, ऑक्सिजन नाही, अशा अनंत अडचणी तेव्हा उभ्या ठाकल्या होत्या.
नगरकरांशी असणाऱ्या जिव्हाळ्याच्या नात्यामुळं संग्रामभैय्या जणू नगरच्या प्रत्येक कुटुंबाच्या घरातलेच सदस्य आहेत. म्हणूनच संकटाच्या या काळात संग्रामभैय्या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. नगरकरांच्या साथीनं कोरोनाशी दोन हात करण्याचा निर्धार त्यांनी केला. भैयांनी सामाजिक संघटना, जीवाभावाचे कार्यकर्ते यांना साथ घातली. जबाबदार लोकप्रतिनिधीचं कर्तव्य ओळखून सगळ्या आघाड्यांवर ते पुढे राहिले. कोरोना संकटाच्या काळ्या ढगाला रुपेरी किनार लाभली ती संग्राम भैयांच्या लढवय्या नेतृत्वाची. आपल्या सगळ्यांना विसरायला आवडेल असा कोविडचा काळ गेला. आमदार संग्राम भैयांनी पुन्हा विकास कामांकडे लक्ष केंद्रित केलं. नगरच्या विकासाचा अजेंडा त्यांनी पहिल्याप्रमाणेच नेटानं लावून धरला. नगरच्या विकासासाठी गरजेचा प्रत्येक कठीण निर्णय भैयांनी धाडसाने घेतला. अविरत प्रयत्नांनी संग्राम भैयांनी नगरसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळवला. महत्वाचे रस्ते रुंद झाले, त्यांचं काँक्रिटीकरण झालं. नगरचा मोठा प्रश्न मार्गी लागला. अनेक कामं पूर्ण झाली, काही पूर्णत्वाच्या मार्गावर आणि उरलेली प्रगतीपथावर आहेत. उड्डाण पुलाचा महत्वाकांक्षी प्रकल्प ह्याच काळात पूर्ण झाला. पिण्याचं पाणी, आरोग्यसेवा पुरवणारी हॉस्पिटल्स, तरुणांना खेळण्यासाठी क्रीडा संकुले, विविध भागांमध्ये सुशोभीकरणाची कामं झाली. शहराचा कायापालट होऊ लागला. आपलं शहर सुंदर तर असावंच, पण स्वच्छही असावं म्हणून कचराकुंडीमुक्त शहर प्रकल्प यशस्वीपणे अंमलात आला. कचऱ्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प सुरू झाला. सांडपाण्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लागली. सीना नदी आपल्या नगरमधून वाहते. तिच्या सुशोभीकरणाचा घाट आमदार संग्राम भैयांनी घातला आहे. तिचं पात्र आता खोल होईल, रुंद होईल. तिच्या काठी ऑक्सिजन पार्क सारखा पर्यावरणास अनुकूल प्रकल्प आकार घेत आहे. एलईडी दिव्यांनी शहर लखलखत आहे. ह्या दिव्यांना वॉरंटी आहे, त्यामुळे विजेची बचत होणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या दहा वर्षांचा खर्च वाचणार आहे. ही सगळी कामं करताना आमदार संग्राम भैयांचं एकच उद्दिष्ट, आपलं नगर सुंदर दिसलं पाहिजे, ते विकासाच्या मार्गावर गेलं पाहिजे. ह्या कामांमध्ये गुणवत्ता, टिकाऊपणा ह्यांना महत्त्व देण्यात आलं. सर्वसामान्यांशी आपुलकीचे संबंध, त्यांचं ऐकण्याची तयारी, कोणत्याही वेळी अडचणीत धावून जाण्यासाठी तत्पर, कार्यकर्त्यांचा मोठा संच, ह्यामुळे तमाम नगरकरांसाठी आमदार संग्राम भैया म्हणजे आपला माणूस. हाक मारा आणि प्रश्न सुटणार म्हणून निर्धास्त रहा असा विश्वास देणारा तरुण कार्यक्षम नेता, जीवाचा जिवलग.
विधानसभेची हॅट्रिक साधण्यासाठी आमदार संग्रामभैय्या मैदानात उतरले आहेत. नगरकरांचा विश्वास आणि विकास कामांचं व्हिजन हेच त्यांचं भांडवल आहे. नगरच्या सर्वांगीण विकासाचं, भविष्यातल्या मेट्रो सिटीचं संपूर्ण चित्र त्यांच्या डोळ्यांपुढे आहे. म्हणूनच नगरचा सुजाण मतदार पुन्हा पुन्हा तेच सांगतो आहे, विश्वास जुना, संग्रामभैय्या पुन्हा. विश्वास जुना, संग्रामभैय्या पुन्हा.